हे बघा मुलांनो, आज NIPUN BHARAT पूरक शैक्षणिक साहित्यामधलं कोन, त्रिकोण व बाजू कशा तयार करायच्या, तर ते तयार करण्यासाठी ह्या बॉक्समध्ये अशा वेगवेगळ्या आकाराच्या वेगवेगळ्या रंगाच्या काड्या दिलेल्या आहेत. आणि ह्या काड्याला काय आहेत बघा, अशा छोट्या छोट्या खाचा आहेत. तर एक काडी दुसऱ्या काडीमध्ये अशी बसून आपल्याला कोन तयार करायचे. मग हा काटकोन असेल, हा लघु कोन असेल, हा विशाल कोन असेल, असे तुम्हाला वेगवेगळे कोन तयार करता येतात. आणि हे कोन मापक पण दिलेलं आहे. ह्या कोन मापकाच्या सहाय्याने तुम्हाला हा कोन किती अंशाचा आहे हे पण तुम्हाला मोजता येते. ओके, ठीक आहे. विद्यार्थ्यांना, तुमच्या हातात ज्या कांड्या आहेत ना त्याचा काटकोन करून दाखवा मला. झाला?
हो.
गुड. काटकोन किती अंशाचा असतो रे?
नव्वद अंशाचा.
आता लघु कोन करून दाखवा त्याचा. लघु कोन किती अंशाचा असतो रे?
नव्वद अंशापेक्षा कमी.
Very good. आता त्याचाच मला विशाल कोन करून दाखवा. विशाल कोन किती अंशाचा असतो रे?
नव्वद अंशापेक्षा जास्त.
विशाल कोन किती अंशाचा आहे मोजा.
एकशे वीस अंशाचा.
श्वेता,
एकशे तीस अंशाचा. एकशे वीस अंशाचा.
लघु कोनाचे मापन करा बरं, किती अंशाचा आहे लघु कोन बघा. तुझा किती अंशाचा आहे रे?
ऐंशी अंश.
तुझा काटकोन किती अंशाचा असतो ते मोजा बरं.
साठ अंश.
किती अंशाचा आहे रे?
नव्वद.